महायुतीच्या जागा वाटपावर अद्याप शिक्कामोर्तब झालेला नाही आहे. भाजपा लोकसभेच्या 32 जागा लढवण्यावर ठाम आहे. मात्र भाजपा या 32 जागा लढवत असताना काही जागांवर शिंदे गट आणि अजित पवार गट आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा केंद्रीय मंत्री अमित शहा सोडवणार आहेत. भाजपने महाराष्ट्रीय लोकसभेच्या संभाव्य उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहे. मंडळी, भाजपच्या संभाव्य उमेदवारांची नावं: पहिले पुण्यातून मुरलीधर मोहोळ, दुसरे धुळ्यातून सुभाष झांबरे यांच्याऐवजी प्रदीप दिघावकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता, तिसरे नांदेडमधनं प्रतापराव चिखलीकर यांच्या जागी मीनल खतगावकर किंवा अशोक चव्हाण यांची भाची आज सकाळी अमित शहा यांची भेट त्यांनी घेतली आणि उमेदवारी त्यांना मिळण्याची शक्यता निर्माण झाली. 4 जालन्यामधनं रावसाहेब दानवे यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 5 चंद्रपूरमधनं सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेला पाठवलं जाण्याची शक्यता आहे. 6 केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना कायम ठेवलं जाईल असं सांगितलं जात आहे. 7 नंदुरबार हिना गावित किंवा विजयकुमार गावित. 8 अकोला संजय धोत्रे. 9 ईशान्य मुंबई मनोज कोटक. 10 सोलापूर सिद्धेश्वर महाराज यांच्याऐवजी अमर साबळे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 11 कोल्हापूर, सध्या ही जागा शिंदे गटाकडे आहे, मात्र भाजप इकडे आग्रही आहे. 12 भंडारा गोंदिया सुनील मेंढे. 13 बीड विद्यमान प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळू शकते. 14 माढा रणजित सिंग निंबाळकर. 15 गडचिरोली राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम भाजपकडून या चिन्हावर लढू शकतात. 16 भिवंडी कपिल पाटील. 17 सांगली संजय काका पाटील यांच्याऐवजी काँग्रेसचे विशाल पाटील भाजपामध्ये प्रवेश करून ही निवडणूक लढवू शकतील. 18 उदयनराजे भोसले साताऱ्यामधनं. 19 जळगाव उन्मेष पाटील किंवा एटे नाना पाटील. 20 दिंडोरी भारती पवार. 21 रावेर अमोल जावळे. 22 उस्मानाबाद बसवराज पाटील. आणि बसवराज पाटील हे नुकतेच भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे, त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 23 उत्तर मुंबई गोपाळ शेट्टी यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 24 छत्रपती संभाजीनगर विद्यमान मंत्री अतुल सावे किंवा केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 25 उत्तर मध्य मुंबई पूनम महाजन यांच्याऐवजी आशिष शेलार यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 26 ठाणे डॉक्टर संजीव नाईक यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. ही जागा सध्या शिंदे गटाकडे आहे, मात्र भाजपा ही जागा घेण्यासाठी आग्रही आहे.
27 रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये अजून वाद सुरू आहे. शिंदे गटाकडून किरण सामंत लढण्यास इच्छुक आहेत. 28 दक्षिण मुंबई राहुल नार्वेकर. दक्षिण मध्य दक्षिण मुंबई दक्षिणचे काँग्रेसचे मिलिंद देवरा यांना शिंदे गटामध्ये प्रवेश दिला गेला आहे आणि ती त्यांना राज्यसभा देण्यात आलेली आहे. तर 29 राजेंद्र गावित. सध्या राजेंद्र गावित शिंदे गटात आहेत, मात्र ते भाजपाकडनं प्रवेश करून भाजपाच्या तिकिटावर लढतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. 30 अहमदनगर सुजय विखे पाटील किंवा राम शिंदे. सध्या नगरमध्ये दोघांमध्ये वाद सुरू आहे, तर ही जागा कुणाला मिळते ते पाहण्याचं महत्त्वाचं असणार आहे. 31 अमरावती नवनीत राणा यांचा भाजपा प्रवेश होईल, मात्र नवनीत राणा यांचा जातीच्या प्रमाणपत्रावरून वाद सुरू आहे. या जागेवर आनंदराव अडसूळ हे देखील आग्रही असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, ह्या त्या काही जागा आहेत ज्या संभाव्य उमेदवार म्हणून यांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.